सांग. हा, तू सांग रे दाद्या, तू सांग. सांग ना तू.
अरे खरंच येडे.
अरे काय कार्य करताय तू? बघ तो तुझ्या, तू मोठं कोण आहे दोघात? तो आहे का? सांगणार आहे का नाही? तुला रील, तुला व्हायरल व्हायचं नाही का? सांगायला सांगितलं तर हा आता परत आला. परत असेल सांग. त्याच्याकडून विचारून घेते की मंडळाची माहिती. तो एकदम भारी सांगितलं. हा ह्याला सांगता येत नाही, त्याच्याकडून विचारून घेते आणि म्हणते मला सांगणार आहे. चल अच्छा आता नाही. हा.
आझाद गणपती आहे.
हा. चल चल सांग, सांग ना. अरे सांग ना दाद्या. हा.
या मंडळाचं नाव आहे श्री गणेश आझाद हिंद मंडळ.
हा.
आझाद गणपती आहे.
हा.
हे गणपती आझाद चंद्रशेखर आझाद यांनी बनवलाय.
हा.
हे स्थापन 1935 साली झालं.
बघून नको सांगू, आता परत सांग.
झालं की.
आता परत कधी स्थापन झालाय?
1935.
हा. हा भारी माहिती दिला रे, ह्याला माहिती भारी भरपूर येते, तुझ्यापेक्षा भारी हा दिला माहिती. आता कुणाला पाहिजे मग आता पेढा, तुला का त्याला?
मला नको बाई.
तुला नको काय? ठीक आहे, चल बाय, जाऊ का? भयंकर गर्दी असते दादा, कसं वाटतं? एक नंबर. आमचा शाळेत जायची तयारी, खालीच कपडे उभंच केलं, बस आले आणि खालीच कपडे चेंज करतो. तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर चाललं आता सकाळी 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 असं झालं की चांप आहे वरती. रात्री चिमूचा बड्डे झाला आणि चांप नाही वरतीच आहे, त्याच्यासाठी त्याला शाळेचे पुस्तकं वगैरे द्यायला चालले. तर चला वर जाऊ डोंगरावर, जरा गणपती वगैरे बघू आपला बसलाय कसा ते, कारण बसवल्यापासून मी गेलं पण नाही आणि बघितलं नाही, त्यामुळे मी आत्ता चालले. तर चला. चप्पल राहिली आता हिची, राहिली काय आता चप्पल. जा जा, मी आणू जा, मी गाडीवर आणतो तुझा, जा पटकन जा. झाला तयार, चप्पल नाही ती. आम्ही आलो होतो श्यामच्या शाळेमध्ये श्यामची चप्पल घ्यायला. आता म्हणलं नाश्ता करूनच जावं, म्हणून आम्ही घेतले भजी आणि वडापाव. तर या सगळ्यांनी नाश्ता करायला आता आम्ही करतोय, भजी घेतली आहेत. तर आम्ही चाललोय आता पापीच्या इथं, कारण तिकडं नाश्ता केलेत आणि खाली पण नाश्ता केला आहे आणि तिथं पण नाश्ता करायला चालले आता. बघा खादाड गल्लू आमचा बाई. आणि तुम्हाला माहीत आहे का, आता मी ना गेलं का नाही आरती घरात जाते. बघा तुम्हाला दाखवतो, बाहेर दरवाजा लावलाय, बघितलं का नाही लगेच घरात जाते.
थांब, तुम्हाला दाखवतो. जा की आता घरात, आता पळ की घरात. भैयाने ना रात्री चिमूच्या बड्डेसाठी असा डेकोरेशन केलाय बघा, छान करते फोटोचं. वहिनी माझ्यासाठी गेलाय नाश्ता. कारभारी कुठं आहे माझी? ठरलं कधी हे समजे न काही मखमली. तर गणपती बसल्यापासून आहे ना पहिल्यांदाच आले आणि कारण मला काम असल्यामुळे मला येणं झालं नाही. तर आमच्या भैयाचं आहे ना डेकोरेशन बघू शकता, कसलं भारी केलं आहे एकदम, असं हिमालयामध्ये असं नाही का, एकदम भारी केलं बघा की दिसणं झालं. थांबा तुम्हाला पुढून दाखवतो. नमस्कार मित्रांनो, मी आहे मानव देवकते आणि मी महाराष्ट्र भाऊ चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि पुण्यातलं स्वागत आहे. पुण्यात आम्ही आलोय आता सगळे मानाचे गणपती वगैरे बघायला आणि दगडूशेठचं पण दर्शन वगैरे घ्यायला आलोय. तर आता इथे गाडी पार्क करून आहे ना आता आम्ही निघालो, मी भैया आणि दाद्या पण आलाय. तर चला तुम्हाला आहे ना दगडूशेठ गणपती वगैरे दाखवतो आणि मानाचे जे पाच गणपती आहेत ना पुण्यातल्या ती पण दाखवतो. चला. तर आम्ही आता ना शुक्रवार पेठेत आले मंडईमध्ये, कारण की इकडनंच जातो नाही का सगळ्या गणपती वगैरे बघून. हे बघा सगळ्या गणपत्यांना फुलं वगैरे सगळे घेऊन बसले. चला बघू शकता मित्रांनो मंडईतला गणपती. तर तुम्हाला ना मंडईतला गणपती दाखवतो. चला. हे बघा, चप्पल बाहेर काढायची होती यार. हे बघा मंडईमधला गणपती बघू शकताय. हा एक मानाचा गणपती आहे मंडईमध्ये. मंडईतला गणपती बघून तरी झाला आणि पाया दर्शन वगैरे घेतलं आम्ही. तुम्ही घेतलं नाही रे? दाद्या आणि भैया नाही घेतले कारण त्यांनी पाया तर मी घेतलंय. आता आम्ही ना इथं चाललंय म्हणजे कधी चाललंय आणि तुळशीबागेतला पण गणपती दाखवतो. प्लस तुळशीबागेतला गणपती बघून आहे ना आपण दगडूशेठ गणपती बघूया. चला. आम्ही चामसाठी आहे ना घडी घेतोय. बाय कितना करू बोल. पाठीमागं बघू शकताय मार्केट किती आहे बघा, तिथं कसं भरलंय बघा. आहे का हा मार्केट आहे, कुठलं मार्केट आहे? मंडईमध्ये आलोय, सॉरी. तर मंडईमधली एवढी गर्दी आहे का नाही, भरपूर गर्दी आहे. सगळे खरेदीसाठी लोक आलेत आणि गणपती बघण्यासाठी पण काही आलेत आमच्यासारखेच. <laughs> आणि आम्ही आता आलो आता शनिवार वाड्याकडं आणि तुम्हाला आहे ना तुळशीबागेतला पण गणपती आपण बघू, तिथलं पण दर्शन घेऊ आणि परत आपण दगडूशेठला जायचं आहे आपल्याला. मग दगडूशेठचं दर्शन. ओ thank you. मित्रांनो पुण्यातील आहे ना जुनी भाजी मंडई आहे का, अजून पण आहे ना पुणे महानगरपालिका. त्या गडीवर नाव बघा कसे आहे आणि त्याच्यावर इथला घंटाला म्हणजे काहीतरी आहे बरं का, दुसरं काय म्हणजे घंटी वाजायचं काहीतरी आहे, आहे का. आणि पुण्यातील आहे ना जुनी भाजी मंडई आहे. तर इथला गणपतीचं आपण दर्शन घेतले. आता पुढं आता चाललोय आपण पुण्यातील आहे ना मनपाचा गणपती आहे ना का इथला. सगळे झाडूचे वगैरे, फायरचे, डॉक्टर, सगळे नाही का, सगळ्यांचे एकदम भारी असं आकारले नाही का. तर तुम्ही इथलं पण बाप्पांचं दर्शन घेऊ शकताय. हे बघा मित्रांनो, हा मंडईतलाच गणपती आहे, बाबू गेनू मंडळ नाही का. हा पण एक नवसाचाच गणपती आहे. तर बघू शकताय किती भारी मंदिर आकारले त्यांनी नाही का. यांचा पण मंडळ किती भारी आहे बघा, आहे का? आणि दरवर्षी इथं आहे ना भारी भारीच करत असतात बघा, काहीतरी युनिक करतात नाही का. आणि आज ह्या वर्षी पण एकदम भारी केले आहे का. खूप छान विषय आहे काय माहित, त्या टपात आहे ना पैसे टाकायचे आहेत ना काय बघा, असं त्यांनी बनवलेत. भारी आहे, आहे का. <laughs> काहींचे जातात काहींचे जात नाही. तेव्हा आपण आहे ना जे माझ्या पाठीमागं बघताय ते बाबू गेनू नवसाचा गणपती जे आपण बघून झाले. तर आपण आता ना दगडूशेठ गणपतीचं ना दर्शन घ्यायला चालले. तर चला आपण आता ना दगडूशेठ हे बघा, दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेऊ. हे बघा किती भारी मंदिर आकारलं आहे का. तर आता आम्ही झालो दगडूशेठच्या दर्शनाला नाही का. तर आता ना हुतात्मा कुठला होता रे ती गणपती? नवसाचा गणपती. तर ती बघून आता आम्ही चालले दगडूशेठच्या दर्शनाला. बघा दगडूशेठ मंदिर पाठीमागं आहे का. तर चला आपण दगडूशेठचं वगैरे दर्शन घेऊ. आणि हा केरळचं मंदिर काहीतरी आकारलंय, पण ह्या मंदिर कुठलं आकारलंय काय माहिती नाही आपल्याला. चालू आहे ना का गणपतीचे वगैरे तुम्हाला स्क्रीनवर वगैरे दाखवतो, कारण बाप्पा दिसत नाही आहे सध्या. कारण कसं माहिती आहे का, आता पावसाची झाली आहे सर, त्यामुळे आम्ही ए इकडे भैया ए हे बघा इकडे काय तू यायचं का नाही. चला दर्शन घेऊ शकताय तुम्ही आता दगडूशेठची, कारण स्क्रीनवर दाखवतो, आतमध्ये पण दाखवतो, आतमध्ये चाललंय. हे बघा दगडूशेठ गणपती बघू शकताय. आणि आता गर्दी लय आणि आम्ही बाहेरूनच दर्शन घ्यावा म्हणतोय, तर बघू शकता बघा आहे का. तर मित्रांनो दगडूशेठ गणपतीचं आहे ना मंदिर हे आकारले केरळमधलं आहे बरं का, पद्मस्वामी मंदिर. ह्या मंदिर पद्मनाभ स्वामी का,
पद्मनाभ स्वामी.
हा ठीक आहे. त्यांच्या ना ही प्रतिकृती आकारली आहे हे बघा, अशी दगडूशेठ गणपतीची. केरळमधला हा मंदिर आहे ना का, पद्मनाभ स्वामी हा मंदिर आहे. चला आता आम्ही निघतो पुढं, पुढचे पण मंडळाचा गणपती वगैरे दाखवतो. आणि गर्दी बघू शकताय, हाय का गर्दी, किती गर्दी आहे बघा ही गर्दी दगडूशेठला. <laughs> आणि वरतून आहे ना पाऊस पडतोय बाई. मग दाद्या कसं वाटलं गणपती <laughs> गर्दी बघून काय वाटलं भैया तुला? काय रे कशी होती गर्दी? बघा ही गर्दी. तर आतमधलं आम्ही बाहेरूनच दर्शन घेतले, कारण आत नाही गेलं, त्यामुळे आहे ना आता आम्ही निघतोय आता. झालं ना कसबा पेठेमध्येच उंबऱ्या मारुतीचं मंडळ आहे ना, हे बघा त्यांनी पण आहे ना सादर किती छान सादर केले बघा, किती मस्त देखावा केले आहे का. तर मित्रांनो आपण आहे ना कसबा पेठेतील मानाचा गणपती, तर त्यांचं पण दर्शन घ्यायला चाललोय. तर चला असं वाटलं की हा मानाचा ठीक आहे, तर बाप्पाचा आहे, दुसरं शेवटी काय. तर आपण आहे ना कसबा पेठेत मानाचा गणपती बघायला चाललोय. तर तिथं पण आहे ना असं छानसं डेकोरेशन केलेत, पण लाईनीला लागत, कारण आम्ही आता आतमध्ये जाऊन दर्शन तर घेणार नाही, कारण की आम्ही फिरून आहे ना आम्ही लय दमलो. त्यामुळे हे बघा कसबा पेठेत गणपती, हा पण मानाचा एक गणपतीच आहे. तर आम्ही आता दमले म्हणून आम्ही बाहेरूनच दर्शन घ्यायचं ठरवलं, कारण कुठल्याच गणपती आम्ही आत जाऊन दर्शन घेतलं नाही, बाहेरूनच दर्शन घेतलं. एवढी गर्दी नाही म्हणा, तरी पण कटाळलोय आम्ही नाही का. बघू शकताय बाप्पांचं दर्शन घेऊ. मानाचा जो पहिला गणपती जे म्हणतात तो हा आहे कसबा पेठेमधला. तर बघू शकता, आणि हा मंदिर आकारला आहे बल्लाळेश्वर मंदिर हा आहे. तसाच कृती आकारली आहे बल्लाळेश्वरची. तर आतमध्ये बाप्पाचं दर्शन करून घ्या. हे बघा, तुम्हाला दाखवतो. आता आम्ही बाहेरूनच दर्शन घेतोय. कसबा पेठेत आहे ना मंदिरात आलो, गणपतीच्या मानाचा पहिला गणपती त्या मंदिरात आले कसबा पेठेमध्ये. हे बघा, तर मंदिर आहे ना एवढं भारी आहे का नाही, हे बघा. तर मित्रांनो कसबा पेठेच्या गणपती मंदिरात तर जाऊन आले. हे बघा मंदिर बघा, माझ्या पाठीमागे बघू शकताय. तर एवढं भारी मंदिर आहे की नाही, आतमध्ये गेलं तर एवढं मन प्रसन्न होतं की तुम्ही मंदिरात एकदा जाऊन बघा, कसलं भारी भन्नाट मंदिर आहे. आणि एकदम असं शीतल थंड, एकदम एकदम असं थंड आहे नाही का. आता आमची गँग कुठं थांबली आहे काय माहीत, त्यांना शोधायचं आहे. आणि आतमध्ये कलाकृती तर एवढी छान आहे ना, एवढी भारी आहे का नाही, लय बेस्ट आहे बाई बरं का. आणि परत एक सगळ्या म्हणजे मानाचे जे गणपती आहेत त्यांचा आहे ना फोटो वगैरे असं एकदम फ्रेम करून ठेवले. मोरेश्वर, म्हणजे असं बरेच आहेत. मला एवढं मी नाव नाही वाचलंय पण मला लक्षात नाही राहिलं. <laughs> दाद्या काय तुळील तेवढं लगेच टोपी घातला रे. तर सगळ्या गणपतींचं वगैरे दर्शन घेऊन आता आम्ही निघाले आता शनिवारवाडीच्या कडे कडे नाही का.
कारण की आता वेळ झाला आणि आम्ही दमलोय, त्यामुळे ना आता आम्ही निघतो आता गाडीकडे. गणपती कुठला आहे रे हा?
आझाद गणपती आपला म्हणजे श्री गणेश आझाद मंडळ ना चंद्रशेखर आझादांनी स्थापित केलंय, म्हणून याचं नाव श्री गणेश आझाद हिंद मंडळ पडलं.
हा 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 काय
आता हे सांगू द्या ना.
सांग. हा तू सांग रे दाद्या, तू सांग. सांग ना तू.
अरे खरंच येडे.
अरे काय कार्य करताय तू? बघतो तुझ्या, तू मोठं कोण आहे दोघात? तो आहे का? सांगणार आहे का नाही तुला? रील तुला व्हायरल व्हायचं नाही का? सांगायला सांगितलं ते तर हा आता परत आला तर असं सांग. त्याच्याकडून विचारून घेते की मंडळाची माहिती आहे. तो एकदम भारी सांगितलंय, हा ह्याला सांगता येत नाही, त्याच्याकडून विचारून घेते आणि म्हणते मला सांगणार आहे. चल अच्छा आता नाही. हा.
आझाद गणपती आहे.
हा. चल चल सांग, सांग ना. अरे सांग ना दाद्या. हा
या मंडळाचं नाव आहे श्री गणेश आझाद हिंद मंडळ.
हा
हा आझाद गणपती आहे.
हा
हे गणपती आझाद चंद्रशेखर आझाद यांनी बनवलाय.
हा.
हे स्थापन 1935 साली झालं.
बघून नको सांगू, आता परत सांग.
झालं की
आता परत कधी स्थापन झालाय?
1935.
हा हा भारी माहिती दिला रे, ह्याला माहिती भारी भरपूर येते, तुझ्यापेक्षा भारी हा दिला माहिती. आता कुणाला पाहिजे मग आता पेढा, तुला का त्याला?
मला नको काय ह्यालाच आहे.
तुला नको काय? ठीक आहे चल बाय, जाऊ का? नाव सांगा पटापट चला.
माझं नाव समर्थ कदम.
तुझं रे?
माझं नाव विनायक खिलारी.
विनायक फुलारी. तू व्यवस्थित माहिती नाही दिलायस मला का?
हा
समर्थ तू छान माहिती दिलायस गणपतीबद्दल.
हा
तर समर्थ नाही ना आपल्याला ना हा आझाद हिंद मंडळ आहे ना, याची माहिती आपल्याला ना समर्थने खूप छान दिलाय. आझाद हिंद मंडळ आहे ना, तर याची माहिती समर्थने आपल्याला खूप छान दिलाय. समर्थ काय चाललंय, कितवीत आहेत?
मी आत्ता सातवीत आहे.
आणि तू रे?
नववी.
रट्टा रट्टा मारला ना तू याचा, त्याच्याकडून विचारून घेतला का नाही समर्थ? खरं सांगायचं हा ना.
हो, तुम्ही माझ्याकडनं विचारून घेत.
तर चला, तर चंद्रशेखर आझादांनी आहे ना सगळे एकत्र यावं म्हणून आहे ना तर या मंडळाची स्थापना केली. ते 1935मध्ये ज्यावेळेस म्हणजे भारत स्वातंत्र्य होणार, ब्रिटिश काळामध्ये ज्यावेळेस भारत स्वातंत्र्य होणार, सगळ्या लोकांना आहे ना एक गोळा करण्यासाठी एक एक म्हणजे एका जागी गोळा करून त्यांना आहे ना आझादीचे महत्त्व समजून सांगण्यासाठी आहे ना तर त्यांनी हा मंडळाची स्थापना केलेली आहे. तर छान माहिती दिली आपल्याला समर्थने. समर्थ इकडे हा बघ, हा समर्थ आहे, समर्थने आपल्याला छान माहिती दिलाय.
हा
तर चला जाऊ आता. आता आम्ही पण दमले आणि आमच्या गाडी शोधायची, आता आम्ही गाडी लावली आहे ते आम्हालाच माहित नाही. दादा काय म्हणतो, दमलायस का?
मित्रांनो, आम्ही आलो आता मानाचा दुसरा गणपती म्हणजे तांबडी जोगेश्वरी मंदिर नाही का, गणेश उत्सव मंडळ. त्या उन्हात तुम्हाला दिसत नाही, तांबडे जोगेश्वरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. तर हा आहे पुण्यातील दुसरा मानाचा गणपती. हो आहे. तर हा मानाचा दुसरा गणपती आहे, बघू शकता मित्रांनो. आता आम्ही आलो आता मानाचा तिसरा गणपती, गुरुजी तालीम मंडळ. ह्या मानाच्या तिसऱ्या गणपतीला आलोय. तर तुम्हाला दाखवतो चला. पुण्यातील आहे ना मानाचा तिसरा गणपती आहे, गुरुजी तालीम मंडळ नाही का, हे बघा. तर मित्रांनो, आता आपण आलोय आता तुळशीबागेमध्ये. तुळशीबागेतील महागणपती बघायला आलोय. बघा माझ्या पाठीमागे तुळशीबागेतील महागणपती आहे. चला तुम्हाला दाखवतो. तुळशीबागेतील गणपतीचं एवढं भारी डेकोरेशन केलंय ना, हे बघा. गर्दी खूप आहे, त्यामुळे मी तुम्हाला वरतून दाखवतो. पण आहे ना, हा पण एकदम मस्त, एकदम असं नाही का, एकदम भारी असं डेकोरेशन केलेलं आहे नाही का. हे बघा तुळशीबागेतील गणपती मंदिर बघा तुम्ही, कसलं भारी. अहो शपथ, हे बघा कसलं भारी मूर्ती आहे तुळशीबागेमधली. मी तुम्हाला दाखवतो आता, मी काय बोलणार नाही, तो तुम्ही बघू शकताय. बघू शकता मित्रांनो तुळशीबागेमधील गणपती. आणि एवढं भारी दरबार केलं ना वरती, एकदम भारी असं सजवलं ना बाई, एकच नंबर मंडळ झाला बरं का. तुळशीबागेतील गणपती आहे हा. तुळशीबागेत आलोय आणि गर्दीत फसलो नाही असं कधी होणार नाही, कारण तुळशीबागेत एवढी गर्दी असते का नाही, भयंकर गर्दी असते. दादा कसं वाटतंय? एक नंबर. भैया हरवला काय? भैया बघू शकताय आम्ही मूर्ती बघत आहे तुळशीबागेत आहे. आणि गर्दी एवढी झाली आहे का नाही, भयंकर गर्दी झाली आहे. चला आम्हाला ना द्या रस्ता द्या, चला ना जागा सोडा, चला. तुळशीबागेमध्ये गुळाचे ढेप आहेत का रे? ए बाय दादा, तिथं पुढं काहीतरी आहे, चल बरं. तर आणि लाडू आहेत काही, तर बघू शकता मित्रांनो लाडू बघा मंदिर कसे. चला पुढे बघा, गर्दी बघा कशी आहे. धक्का धक्का नका देऊ, धक्का नका देऊ. भाऊ तुळशीबागेतील गणपतीचा प्रसाद बघा असा देतो आहे का. आणि तुम्ही जे बघितलं ना ती कसले मोठे लाडू वगैरे होते तिथं पुढं आहे का. मला काय एवढं माहिती नाही, पण आहे ना त्या मंडळाचं डेकोरेशन एवढं भारी आहे ना भाई. हे बघा किती मस्त बनवलंय हा. 12 ज्योतिर्लिंग दर्शन काय जिलेब्या मारुती मंडळ नाही का, हे बघू शकताय. तुम्हाला व्हिडिओ इथून दाखवतो.